थकल्यासारखं वाटतंय, अशक्तपणा आलाय? व्हिटॅमिन B12साठी खा हे 8 पदार्थ, ताकद येईल भरपूर. व्हिटॅमिन B12 हे एक व्हिटॅमिनचा समूह आहे जो शरीरातील कार्य सुरळीत करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावतो. यामुळं रक्तातील पेशी वाढतात. रक्ताची कमतरता पूर्ण करण्यासाठी B12 हा एक मुख्य घटक आहे. शरीरात व्हिटॅमिन B12ची कमतरता भासल्यास थकवा येणं, चक्कर येणं अशा समस्या उद्भवू शकतात. श्वास घ्यायला त्रास होतो. इतकंच नाही तर हात पाय सुन्न होणं, हात पायांमध्ये झिनझिन्या येणं असा त्रास उद्भवतो. जे लोक मांसाहार करत नाही त्यांच्या शरीराला व्हिटॅमिनची कमतरता असते असा अनेकांचा समज असतो. काही शाकाहारी पदार्थ आणि आयुर्वेदिक पद्धतींचा आहारात समावेश करून तुम्ही शरीरातील व्हिटॅमिनची कमतरताही भरून काढू शकता. यासाठी मंडळी, संतुलित आहार घ्या. आयुर्वेदामध्ये संतुलित आहाराचं खास महत्त्व असतं. यात वेगवेगळ्या प्रकारच्या मोसमी भाज्या, खाद्यपदार्थांचा समावेश असतो. अन्नधान्य, भाज्या, फळं, बिया आणि डेअर उत्पादनाचा यातमध्ये समावेश होतो. लहान सहान गोष्टींकडे लक्ष द्या, जसं की बसून जेवण करणं, अन्न व्यवस्थित चावून खाणं, जेवताना इतरत्र लक्ष न देणं. यामुळं अन्नातील पोषक तत्व अधिकाधिक प्रमाणात आपल्याला मिळतात. व्हिटॅमिन डी, सकाळी कोवळ्या उन्हात जाऊन तुम्ही व्हिटॅमिन डी मिळवू शकता. यामुळं कॅल्शियमचं चयापचयन होत वाढतं. B12चा थेट संबंध नसला तरी सूर्यप्रकाशानं शरीर ओव्हरऑल निरोगी राहतं, आजारांपासून बचाव होतो. व्हिटॅमिन B12 वाढवण्यासाठी काय खायचं? नंबर 1, बीट. बीटात व्हिटॅमिन्स, मिनरल्स, आयर्न, कॅल्शियम यांसारखी पोषक तत्व असतात. ही भाजी व्हिटॅमिन B12चा उत्तम स्रोत आहे. बीट तुम्ही सॅलडच्या स्वरूपात किंवा कच्चेही खाऊ शकता. नंबर 2, बटाटा. बटाटा हा रोजच्या स्वयंपाकात वापरला जातोच. बटाटा व्हिटॅमिन B12 वाढवण्यासाठी एक उत्तम उपाय आहे. यात स्टार्च मोठ्या प्रमाणात असते. यात पोटॅशियम, सोडियम आणि व्हिटॅमिन B12 तसेच व्हिटॅमिन एचा एक चांगला स्रोत आहे. नंबर 3, सफरचंद. सफरचंदात अँटीऑक्सिडंट्स, फ्लेवोनाइड्स आणि फायबर्स मोठ्या प्रमाणात असतात. यात व्हिटॅमिन B13चे प्रमाणही जास्त असते. सफरचंदात पॉलिफेनॉल्स सारखे इतर महत्त्वाचे घटकही असतात. हे एक अँटीऑक्सिडंट स्वरूपात आपलं काम करत असते. नंबर 4, ब्लूबेरीमध्ये व्हिटॅमिन B12 मोठ्या प्रमाणात असते. ब्लूबेरीमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात जे त्वचा आणि हृदयाच्या आरोग्यासाठी उत्तम मानले जाते. ब्लूबेरीमध्ये वजन कमी होण्यास मदत होते, पचनशक्ती वाढते, ताणतणाव आणि डायबिटीसपासूनही बचाव होतो. संत्र्यांमध्ये नॅचरली व्हिटॅमिन B12 असते. याशिवाय संत्र्यामध्ये बीटा कॅरोटीन, कॅल्शियम असते जे शरीरासाठी आवश्यक असते. त्याचबरोबर मशरूम, सोयाबीन, कडधान्य, पालेभाज्या या पदार्थांचा देखील तुम्ही आहारामध्ये समावेश करा. तुमच्या शरीरामध्ये B12ची कमतरता राहणार नाही आणि तुम्हाला येणारा कायमचा अशक्तपणा, थकवा असेल तो कायमचा गायब होईल. मंडळी, हा उपाय करा आणि आपल्या शरीरातलं जे B12 कमी झालेलं आहे ते नक्कीच नियंत्रित करा. धन्यवाद.